आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
साठे जयंती उत्साहात साजरी. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री नरसिंहा हायस्कूल धोम तालुका वाई माध्यमिक विद्यालयामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आणाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख कृष्णा कांबळे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पसरणी गावचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिर्के होते, तर प्रमुख उपस्थितीत दत्तात्रय महांगडे होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय कांबळे होते. मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर आणाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक श्री संजय कांबळे यांनी लोकमान्य टिळक यांच्या जीवन कार्यावर आपले मनोगत व्यक्त केले की ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याचं काम केले. त्यासाठी त्यांनी वर्तमानपत्र सुरू करून भारतीय लोकांच्या मध्ये जनजागृती करण्याचं काम त्यांनी केलंय. त्याचवेळी कृष्णा कांबळे यांनी आपल्या भाषणातून साहित्यरत्न आणाभाऊ साठे यांच्या काळातील जातीवाद व्यवस्था यांच्या विरुद्ध आपल्या साहित्यातून समाजाचा हुंकार मांडलेला दिसून येते. त्यांच्या कादंबरीतला नायक नायिका अन्यायाविरुद्ध आवाज उठवला असं सांगितलंय. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे बाळासाहेब शिर्के, मारुती फाउंडेशन अध्यक्ष आणि दत्तात्रय महांगडे शिक्षकेतर संघटना माजी उपाध्यक्ष यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप व वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक दत्तात्रय देसाई, वैभव देसाई, उमा येवले, नाना चिंचकर, उत्तम झांजुर्णे, संदीप महाळुंकर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चंद्रकांत धोंगडे यांनी केले, तर आभार श्री प्रफुल्ल कुमार सातपुते यांनी मानले. कार्यक्रमास सर्व मान्यवर उपस्थित होते.